जतकरांसाठी मोठी बातमी. आता MRI टेस्टसाठी दूर जाण्याची गरज नाही. आपल्या जत शहरात पहिल्यांदाच उपलब्ध आधुनिक MRI सुविधा, तेही कमी दरात. अत्याधुनिक मशीनद्वारे तपासणी, जलद व विश्वासार्ह रिपोर्ट सेवा, अनुभवी डॉक्टर्स व तज्ज्ञ स्टाफ, अचूक निदान. आता MRI होईल जतमध्येच, तुमच्या जवळ, तुमच्या शहरात. आमचा पत्ता: श्री छत्रपती संभाजी महाराज चौक, जत, 917219828227. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
खैराव इथं विवाहितेचा विहिरीत पडून मृत्यू. जत तालुक्यातील खैराव इथं शेळ्या चारण्यासाठी रानात गेलेल्या एका विवाहितेचा अंकिता करांडेचा विहिरीत पडून मृत्यू झालाय. ही घटना शनिवारी घडली आहे. अंकिता संतोष करांडे, वयवर्ष 27 असं या मृत विवाहितेचं नाव असून विहिरीतील खोल पाण्यामुळे तिचा मृतदेह बाहेर काढण्यासाठी तब्बल 7 तास बचाव कार्य सुरू होते. ही घटना शनिवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास घडली असली तरी 7 तासांनी मृतदेह काढण्यासाठी तब्बल 7 तास लागले. रात्री उशिरा जत ग्रामीण रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी मृतदेह आणण्यात आला. अंकिता आपल्या शेळ्या चारत असताना पिण्याच्या पाण्यासाठी गावातील एका विहिरीवर गेली होती. पाणी काढत असताना तिचा तोल गेला आणि ती विहिरीत पडली. तिच्यासोबत असलेल्या महिलांनी तात्काळ आरडाओरड केली, त्यामुळे काही वेळातच ग्रामस्थ घटनास्थळी जमा झाले. मात्र विहिरीची खोली जास्त असल्यानं मृतदेह बाहेर काढणं कठीण झाले. स्थानिक ग्रामस्थ आणि पोहणाऱ्यांनी अंकिता यांचा मृतदेह बाहेर काढण्यासाठी शर्थीचा प्रयत्न केले. त्यांनी बोराट्याच्या काठीचा वापर करत तब्बल 7 तासांच्या प्रयत्नानंतर रात्री 8 वाजता मृतदेह बाहेर काढला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर पथकासह घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जत येथील ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आला. अंकितानं पाणी आणण्यासाठी जाताना आपल्या एका वर्षाच्या मुलाला विहिरीपासून केवळ 50 फुटांवर ठेवलं होतं. तिच्या मुलाच्या रडण्याचा आवाज तसेच तिच्यासोबत अन्य महिला असल्यानं या घटनेची माहिती त्वरित मिळाली. त्यामुळे शोध घेता आला असला तरी विहीर खोल असल्यानं मृतदेह काढण्यासाठी वेळ लागला. मृतदेह बाहेर काढल्यानंतर घटनास्थळी नातेवाईकांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. अंकिता यांच्या पश्चात पती संतोष करांडे आणि 1 वर्षाचा बाबू व 3 वर्षाचा अर्णव अशी 2 मुलं आहेत.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.